Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. सावकाश हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाही असं दादा अनेकदा म्हणायचे. वेळेचं तंतोतंत पालन करणारं हे नेतृत्व आज अवेळी आपल्यातून निघून गेलं. अजितदादांचा आणि माझा संपर्क अतिशय जुना होता. दोन हजार सात साली मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यापासून त्यांच्याशी माझा संबंध अधिक जवळचा होत गेला. राजकारणातला माझा प्रवास समजून घेणारे, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आणि कायम प्रोत्साहन देणारे असे अजितदादा माझ्यासाठी फक्त नेते नव्हते, तर ते माझे आधार होते. दोन हजार बारा साली जिल्हा परिषदेची दुसरी निवडणूक झाली. त्यावेळी काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्त सदस्य निवडून आले होते. तरीही उपाध्यक्षपद काँग्रेसकडे जाणार असं ठरलं. त्या काळात अजितदादा मला वारंवार म्हणायचे, तू माझ्यासोबत काम कर, मला तुझ्यासारखे युवक हवेत. अनेक विषयांवर ते मला राजकीय मार्गदर्शन करायचे. मात्र त्याच निवडणुकीनंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी माझं नाव पुढे येऊनही संख्याबळाच्या गणितामुळं अडचणी निर्माण झाल्या. उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत माझ्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवार उभा केला आणि परिस्थिती ताणली गेली. त्या सगळ्या घडामोडींमुळे साहजिकच मला जरा राग आला होता. या रागाच्या भरात मी दादांना फोन केला. त्यांनी शांतपणे सांगितलं, तू शांत हो, मुंबईला ये, आपण भेटू. मुंबईत भेटल्यानंतर मी तक्रारीच्या स्वरात दादांना म्हणालो, दादा, तुम्ही माझी संधी हिरावून घेतली. तेव्हा त्यांनी जे उत्तर दिलं ते माझ्या राजकारणातल्या प्रवासातील सर्वात मोठी शिकवण ठरली. ते म्हणाले, राजकारण शेवटी राजकारणाच्या पद्धतीनंच करावं लागतं. आम्ही राज्य पातळीवर एक धोरण ठरवलं, त्यात तुझं नुकसान झालं, यासाठी मी तुला सॉरी म्हणतो. कडक स्वभावाचे नेते असूनही आपल्यापेक्षा वयानं लहान असलेल्या माणसाला सॉरी म्हणण्याचा तो मोठेपणा खऱ्या अर्थानं अजितदादांकडे होता. त्यानंतर अनेक निवडणुकांमध्ये आणि प्रशासकीय कामांमध्ये त्यांचं मार्गदर्शन मला मिळत गेलं. अगदी अलीकडे राज्याचं युवा धोरण ठरवण्यासाठी जी समिती नेमली गेली त्यात दादांनी माझी निवड केली. सगळ्या अधिकाऱ्यांना आणि क्रीडामंत्र्यांना त्यांनी स्पष्ट सांगितलं, सत्यजितकडे चांगल्या कल्पना आहेत, त्याच्या पद्धतीनं काम करा.
यासोबतच अनेक वेळा सार्वजनिक व्यासपीठांवर त्यांनी माझ्या कामाचं कौतुक केलं. सत्यजितची कामाची पद्धत चांगली आहे असं त्यांनी जाहीरपणे सांगत माझ्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. हा मोठेपणा फार थोड्या नेत्यांमध्ये असतो. दादांचा स्वभाव कडक होता. त्यांच्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा होता, पण मनातून ते अतिशय हळवे होते. त्यामुळं त्यांच्या रोखठोक स्वभावाचा कधीही राग वाटला नाही. उलट थोड्याच वेळात दादांचा राग शांत होईल आणि आपलं काम शंभर टक्के होईल हा विश्वास कायम मनात असायचा. हा विश्वास फक्त माझाच नव्हता, तर राज्यभरातील अनेक कार्यकर्ते आणि नेत्यांच्या मनात होता. लोकांनी हळूहळू त्यांच्या कामाच्या पद्धतीचा स्वीकार केला होता. म्हणूनच त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचं भविष्य खूप उज्ज्वल असेल असं वाटलं होतं. पण या सगळ्या अपेक्षा आज एका क्षणात संपल्या. दादांचा कामाचा वेग अफाट होता. सतत प्रवास, वेळेचं काटेकोर पालन आणि कायम धावपळ. अतिशय वेगवान आयुष्य ते जगायचे. त्याच वेगामुळं आज त्यांच्या जाण्याची हानी अधिक तीव्रतेनं जाणवते. त्यांच्या माध्यमातून राज्यात अनेक चांगल्या गोष्टी घडतील अशी माझी खात्री होती. आज ते स्वप्न भंग पावल्यासारखं वाटतंय. पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाचं शंभर टक्के श्रेय अजितदादांनाच जातं. आज पिंपरी चिंचवडचा देशातील उत्तम शहरांमध्ये समावेश होतो. त्यामागे दादांची दूरदृष्टी आणि कडक शिस्तीचं मोठं योगदान आहे. विकासकामांची पाहणी करताना त्यांची नजर अतिशय बारकाईची असायची. अगदी जिन्याची उंची, रंगरंगोटी, लहान सहान त्रुटीही त्यांच्या नजरेतून सुटायच्या नाहीत. त्यामुळं अधिकाऱ्यांनाही काम करताना जबाबदारीची जाणीव ठेवावी लागायची. त्यांनी उभे केलेले साखर कारखाने आणि उद्योग मी जवळून पाहिलेत. ते केवळ राजकारणी नव्हते, तर उत्तम व्यवस्थापक आणि उद्योजकही होते. जनसेवा करताना हे लक्षात घ्यायला हवं की एक नेता तयार व्हायला अनेक वर्षे लागतात. अशा नेत्याच्या जाण्यानं फक्त त्या कुटुंबाचं नाही, तर त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या असंख्य लोकांचं, त्यांच्या आजूबाजूच्या संपूर्ण व्यवस्थेचं आणि भविष्यातील विकासात्मक दृष्टीचंही मोठं नुकसान होतं. अजितदादांच्या जाण्यानं ती पोकळी आज प्रकर्षानं जाणवत आहे. हॅशटॅग अजितदादा. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.